मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण संत जनाबाईच्या एका रचनेचं नोटेशन पाहणार आहोत. सर्वांच्या परिचयाचा असलेला हा अभंग ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर या रचनेचे, या अभंगाचे नोटेशन आज आपण राग भीमपलासवरती आधारित पाहणार आहोत. काळी एकमध्ये पाहूया सुरुवातीला राग भीमपलास याचे आरोह अवरोह. नि सा ग म प नि सा सा नि द प म प ग म ग रे सा. गंधार आणि निषाद कोमल असलेला हा भीमपलास राग. पाहूया नोटेशन. ज्ञानाचा सा सा नि रे सा नि प ज्ञानाचा नि नि प सा नि प म ग ज्ञानाचा ग म प ग रे सा नि सा सा ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर नि सा मा मा प म ग म प प सखा माझा प नि सा ग ग रे सा नि रे रे सखा माझा ज्ञानेश्वर मगर मगर सा सा ज्ञानेश्वर. परत ध्रुपदाची ओळ पहिली आहे. ज्ञानाचा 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 सागर सा सा नि रे सा नि प नि नि प सा नि प म ग ग म प ग रे सा नि सा सा. पहिला अंतरा पाहूया. ध ध नि प म ग म प ध प म प ध म मरोनिया जावे आ मरोनिया जावे आ. पुढे बा तुझिया पनी सा ग ग पोटा यावे रे सा नि रे रे पोटा यावे मगरे मगरे सा सा बा तुझिया पोटा यावे पोटा यावे. परत पहिली ओळ ज्ञानाचा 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 सागर, हे ध्रुपदाची ओळ म्हणायची आहे. पुढचा अंतरा थोडासा वेगळा आहे. ऐसे करी माझ्या भावा गम पाणी ध ध म प प ऐसे करी माझ्या भावा सख्या माझ्या ज्ञान देवा ज्ञान देवा पणी सा ग ग रे सा नि रे रे मगरे मगरे सा सा. हा दुसरा अंतरा झाला. नंतर ध्रुपदाची ओळ ज्ञानाचा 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 सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ही ओळ मधून मधून घ्यायची आहेत प्रत्येक अंतरानंतर. आता शेवटचा अंतरा आणि पहिला अंतरा सेम आहे. जावे ओवाळोनी आ ध ध नि प म ग म प ध प म प ध जन्मोजन्मी दासी जनी दासी जनी पणी सा ग ग रे सा नि रे रे मग रे मग रे सा सा जन्मोजन्मी दासी जनी दासी जनी. अशा पद्धतीनं हे संपूर्ण नोटेशन मी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये गंधार आणि निषाद कोमल आहेत, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. तुम्ही जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.